आज आपण बरेच दिवसानंतर Live करतोय आणि त्याचंही कारण आहे म्हणजे आपली ही नवीन जी ट्रेंडिंग Rukwat काढली आपण त्याच्यासाठी. तर आज मी तुमच्याबरोबर ही रुखवतची जी आयडिया कन्सेप्ट आहे त्याच्याबद्दल बोलणार आहे आणि ह्याला आज आपण फायनल फिनिश करणार आहोत. तर फायनल फिनिशिंग करताना आपण कशा पद्धतीने त्याला ॲक्रेलिक शीट्स कसे वापरणार आणि थोडीशी कार्पेंट्री कशी करणार आहोत त्याच्याबद्दल आपण स्टार्ट करतोय. तर बघत राहा आणि जर का तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मी या चॅनलवर माझे क्रिएटिव्ह आयडियाज, क्ले बरोबर मिनिएचर्स आणि त्याच्याचबरोबर रुखवतीचे काही वेगवेगळे आयडियाज काढत असते आणि जर का तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर आज मी तुम्हाला ह्या थॉटबद्दल थोडीशी शेअर करणार आहे आणि कसं वाटतंय मला नक्की सांगा तुम्ही. आणि ह्याच हिशोबाने मी आता पाहते की हा जो कन्सेप्ट आहे किंवा आपली ही जी आयडिया आहे of creating this miniature and with the box, तर हे हा व्हिडिओ मी ऑलरेडी शेअर केलेला आहे की ह्याच्यामध्ये एक लाईटिंग सिस्टमसुद्धा आहे. तर ही लाईट ज्या पद्धतीने ह्याला ग्लो देते, म्हणजे जे Rukwat नॉर्मली आपण पाहतो कार्डबोर्डनी केलेलं असतं किंवा जस्ट ड्रॉ करून आपण ठेवतो, त्याच्या व्यतिरिक्त आपण हे ॲज अ शोपीस Rukwat जे पण देतोय त्याला ॲज अ रिमेम्ब्रन्स म्हणून, शोपीस म्हणून आपण हे नक्कीच ठेवू शकतो. आणि ह्या कल्पनेने खरं तर माझा हे एक जो कन्सेप्ट आहे तो मी थॉटफुली प्लॅन केलेला आहे. तर ह्याच्यामध्ये जर का तुम्ही पाहिलं की इथे एक छोटीशी पिशवी लिहिलेली आहे आणि त्या पिशवीवर मी मराठी असं लिहिलेलं आहे आणि त्याचबरोबर एक आपण चाळण जी म्हणतोय आणि ती तुम्ही गेस करू शकाल का की ही चाळण मी कशाने बनवली आहे? नक्की सांगा मला. I want you all to, म्हणजे मला आवडेल जर का तुम्ही ते गेस केलं मी कशाने बनवले. ऑफकोर्स स्क्रॅपमधून बनवलेलं आहे ते. मग ही जी दहीची जी मटकी आहे आणि हे आपले जे रुखवतीचे जे ॲक्च्युली भांडी कुंडी जे आहेत ना ते वापरलेले आहेत, जसं की कळशी आहे, हंडा आहे, प्लेट्स आहे, पातेली आहेत. आणि हे मी एका पिंटरेस्टमध्ये पाहिलं होतं, कालनिर्णय लावलेलं. तर ही कन्सेप्ट मला खूप आवडली कारण घरोघरी मराठी घरोघरीमध्ये कालनिर्णय हे असतंच असतं. तर ती कन्सेप्ट बघून मला हा जो थॉट प्रोसेस मी जो प्लॅन केलेला आहे त्या पद्धतीने हे केलेलं आहे. तर खूप छान वाटलं मला हे जेव्हा करत होते मी.
आणि मी एन्जॉय करत होते. आणि त्याचबरोबर ह्याच्यामध्ये मेन वैशिष्ट्य मेन म्हणजे की आपण ह्याला प्रिझर्व करू शकतो. म्हणजे असं नाही की Rukwat घेतलं, बनवलं आणि मग त्याच्यानंतर आपण ते इथे तिथे पडलं आणि फेकण्यावरही गेलं. नो, बट हे ॲज अ रिमेम्ब्रन्स म्हणून, म्हणजे लाईक तुम्ही घरामध्ये शोपीसमध्ये ठेवू शकता किंवा हे एक ॲज अ मोमेंटम म्हणून तुम्ही फ्रेम करून, म्हणजे ह्याला ऑलरेडी तशी सोय असते. जर का मी तुम्हाला दाखवलं अशा पद्धतीने ह्याला बॅकला स्पेस असते. आणि आज आपण ती कार्पेंट्री पण थोडीफार करणार आहोत. तर मी तुमच्याबरोबरच आज लाईव्हमध्ये हे करून दाखवणार आहे की हे क्लिप्स वगैरे आपण ह्याला लावणार आहे. शिवाय आपण ही बॅटरी जी लावलेली आहे ही मी आत्ता तुमच्यासाठीच खास ओपन करून ठेवलेली आहे की तुम्हाला मी दाखवणार आहे की ह्याला आपण प्रिझर्व करू शकतो. म्हणजे ही बॅटरी जी असते ऑलमोस्ट पाच ते सहा, जर का तुम्ही रेग्युलरली नुसती ऑन जरी करून ठेवली, ही जी लाइटिंग जी आहे ही तुम्हाला नाही म्हटलं तरी पाच ते तीन महिने जर का तुम्ही ऑन अँड ऑफ कधी वापरली वगैरे तर ही खूप छानपैकी रिझर्व करते. आणि ह्याची पॉवर खूप जास्त आहे, म्हणजे ही नॉर्मल बॅटरीपेक्षा ही बरीच मोठी असते. तर व्हेरी गुड क्वालिटी. आणि त्याच्यासाठी आज मी तुमच्या समोरच ह्याला पॅक कसं करणार आहे आणि ह्याला आपण सील कसं करणार आहोत हे सगळी प्रोसेस मी दाखवणार आहे. So this is the way of new style of Rukwat. तर ह्याचबरोबर अपकमिंग प्रोजेक्ट पण आपला येतोय, ज्याच्यावर म्हणजे जी सुपली सूप म्हणतो आपण, ज्याला डेकोरेट करणार आहे मी लवकरच आणि ते पण मी तुमच्याशी शेअर करणार आहे. जमलंच तर लाईव्हच येईल. तर अशा पद्धतीने आपण हे Rukwat जे आहे ते कायमस्वरूपी आपल्या घरामध्ये ॲज अ मेमरी म्हणून किंवा आठवण म्हणून हे से ठेवू शकतो. आणि इनफॅक्ट आपण हे ब जर का तुम्ही काळजी घेऊन लाईक शोकेसमध्ये व्यवस्थित ठेवलं तर हे खूप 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 वर्ष टिकू शकतं. तर ह्याला आपण आता पाहणार आहोत की आपण ह्याला कसं सील करणार आहोत आणि ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे की आपण ह्याला सील कसं करायचं आहे. तर सुरुवात करू आपण पहिलं तर आपल्या बॅटरीपासून. आपण पहिलं बॅटरीला लॉक कसं करायचं आहे तिथून आपण पाहणार आहोत. ओके, तर आता मी हा कॅमेरा ह्याला लावते आणि मग आपण त्या पद्धतीने आपलं प्रोसेस पाहूयात की आपण कशा पद्धतीने आपलं हे जे आहे त्याला फुल्ली कंप्लीट करू शकतो. ठीक आहे, तर बघूया आता आपण आपली याची <laughs> लाईट्स ऑफ करूयात आणि आपण आता सुरुवात करूया. सुरू करण्याच्या आधी हे आपलं जे पण प्रोजेक्ट आहे ना त्याला छानपैकी आपण पुसून घेणार आहोत, क्लीन करणार आहोत. आणि टिश्यू पेपर असेल तर टिश्यू पेपरनी किंवा छानपैकी वाईप्सनी याला क्लीन करायचं आहे, कारण हे एकदा आपण लॉक केलं, सील केलं की हे परत पडत म्हणजे आपल्याला पुसता येणार नाही. तर त्याच्यामुळं काही धूळ असेल किंवा काय असेल तर तुम्हाला, आणि ह्याला आपण टॅप करून पण बघतो की काही पडत तर नाही आहे.
ह्याच्यातनं आपल्याला, कारण मिनिएचर्समध्ये हे इतकं फिक्स राहतं, म्हणजे एकदा तुम्ही सील केलं की ह्याला परत तुम्ही खोलू नाही शकणार आणि खोललं तर म्हणजे तुम्हाला परत अजून वेगळं काम करायचं आहे. तर त्याला अशा पद्धतीने बघायचं की तुम्ही ह्याला टॅप केलं तरी एखादी गोष्ट पडली नाही पाहिजे आणि ह्याला लगेचच पॅक नाही करायचं. म्हणजे केल्यानंतर आता हे जर का तुम्ही पाहिलं असेल, मी तीन चार दिवस आधी ह्याला स्टिक करून फायनल केलं होतं आणि आता ह्याला फुल सुकलंय, पूर्णपणे सुकलंय, म्हणजे कुठलं काही लूज आहे का हे सगळं आपल्याला चेक करण्यासाठी आपण ठेवलं होतं. तर आता आपण पुढे जाऊयात आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे की ह्याला आपण पॅक कसं करणार आहोत. तर अशा पद्धतीने जर का तुम्हाला रुखवतची आयडिया आवडली असेल किंवा तुम्हाला अशी ऑर्डर करायची असेल तर आपला नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे किंवा आपल्या ह्याच्यामध्ये पण मी शेअर केलेला आहे, तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आणि रुखवतीसाठी आपण कस्टमाइज म्हणजे ह्याच्यामध्येच आपण वेगवेगळे आयडियाज, म्हणजे जर का मुला मुलीचे फोटोज असतील ते सुद्धा आपण ॲड करू शकतो. जर का तुम्ही पाहिलं असेल माझं आधीचं मिनिएचर जे इथून दिसत असेल, माझं स्वतःचं जे मी बनवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण फोटोज ॲड करू शकतो किंवा आपले फॅमिली मेंबर्सचा ज म्हणजे हे असं नाही की फक्त रुखवतीसाठीच वापरलं जातं. तर आता हा पीस आहे, हा आपण ह्याला इथे स्टिक करणार आहोत. तर ह्याची प्रोसेस मी तुम्हाला दाखवणार आहे. ओके, तर त्याच्या आधी आपण आता कॅमेरा आपण टर्न करूयात आणि तुम्ही नक्कीच पाहत राहा की मी ह्या कशा पद्धतीने ह्याला सील करत आहे. त्याचबरोबर आपण ह्याला पॅकसुद्धा करणार आहोत आणि ते पॅकिंगसाठी आपण जे वापरणार आहोत ती आहे ही सेलो टेप, जी फक्त ब्लॅक कलरचीच आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला लागणार आहेत. तर मी ऑलरेडी असेंबल करून ठेवले, तर सगळ्या दाखवते मी तुम्हाला आणि मग आपण हे फायनल प्रोडक्ट आपण करूया. त्याच्यासाठी आपल्याला स्क्रूड्रायव्हर घ्यायचा आहे, सेलो टेप घ्यायची आहे, सॉरी सेलो टेप घ्यायची आहे आणि त्याच्याचबरोबर आपल्याला जे स्क्रूज हवेत आणि सेलो सीझर हवे, हे सगळं आपण घेऊन बसलेलो आहे. तर मी आता तुम्हाला पहिलं दाखवते की हे आपण आता कसं करणार आहोत. ओके, तर आता आपण टर्न करूयात आपला कॅमेरा. येस, आणि अशा पद्धतीने आता आपला प्रोडक्ट दिसतंय. त्याच्या आधी मी तुम्हाला दाखवते हे. तर हा जो पीस आहे हा आपण एक्झॅक्टली आपल्या ह्या पार्टला, म्हणजे जिथे आपली बॅटरी आहे, इथे बघा मी दाखवते तुम्हाला, इथे बॅटरी आहे ना, ह्याला पॅक करण्यासाठी वापरली जाते. त्याचबरोबर हे हुक्स आहेत, जर का आपल्याला ह्याला वॉल माउंट करायचं आहे तर त्याच्यासाठी जे स्क्रूज लागणार आहेत ते सुद्धा दिलेले आहे. आणि हा एक आर्क आहे ज्याच्याने आपण आपलं जे फिनिशिंग आहे आपल्या बॅटरीची त्याला वापरणार आहोत. ते अशा पद्धतीने आपण ह्याला सील करणार आहोत. तर हे तुम्ही बघत राहा, मी आता तुम्हाला दाखवते की हे कशा पद्धतीने आपण लावणार आहोत. I hope ते दिसतंय व्यवस्थित. येस, येस, I hope तुम्हाला दिसतंय ते व्यवस्थित. आणि जे Live बघतात आहेत किंवा जे नंतरही पाहणार आहेत त्यांना ही आयडिया कशी वाटली किंवा कन्सेप्ट कसा वाटला मला नक्कीच सांगा. तर आता आपली ही जी बॅटरी आहे ती आपण ह्याच्यामध्ये ठेवलेली आहे आणि आता आपण ह्याला पॅक करणार आहोत. पॅक करताना आपल्याला मेक शुअर करायचं की आपली बॅटरी व्यवस्थित सेफ आहे की नाही. आतमध्ये कुशन ठेवावं लागतं आपल्याला आणि हे केल्यानंतर आपण ह्याला सील करणार आहोत, ते पण हे ह्याच्याने. ओके, पण हा नंतरचा भाग आहे, ह्याला आपण असं लावणार आहे. म्हणजे जेव्हा आपण आपल्याला ही बॅटरी रिप्लेस करायची आहे तेव्हा आपण ह्याला जस्ट स्क्रूला काढणार आहोत, म्हणजे हा आर्क काढणार आहोत आणि ह्याला फिटिंग करणार आहोत. तर हे नंतर, पण पहिलं आता आपल्याला ह्याला सेलोटेपनी फिटिंग करायची आहे. तर आता मी तुमच्याच बरोबर गप्पा गोष्टी करत तुमच्याबरोबरच मी ह्याची सील पॅक करणार आहे. तर एकंदरीत आपल्याला ह्याचा पॅकिंग करण्याची गरज काय आहे, तर हे सगळ्यात शेवटी करायचं आपल्याला, जेव्हा आपली फायनल प्रोडक्ट कंप्लीट होतं तेव्हा. कारण जो फायनल टच असतो आपल्या प्रोडक्टचा किंवा जे फायनल लुक आहे आपला फाय प्रोडक्टचा, तो कधी येतो जेव्हा आपण ह्याला सगळ्या पद्धतीने सील करतो. आता हे मी ह्याला जस्ट लॉक केलेलं आहे आणि त्याच पद्धतीने आता आपण ह्याला काय करणार आहोत, हा जो आपला ॲरो आहे ह्याला म्हणजे एकंदरीत एक आर्टिस्ट एका पद्धतीने म्हणजे कसं आता ऑलराऊंडर होऊन जातो. तर ह्याला पहिलं मी काय करणार आहे, ह्याला एक छोटासा होल करून घेणार आहे की जेणेकरून माझं जे स्क्रूइंग आहे ते परफेक्टली ह्याच्यामध्ये बसतंय. आणि आता आपण अशा पद्धतीने ह्याला थोडंसं बेंड करणार आहोत आणि मग आपण ह्याला स्क्रूनी टाईट करणार आहोत. तर आपण टेस्टर किंवा आपल्याकडे जे स्क्रूड्रायव्हर असतील त्याच्याने सुद्धा आपण हे आरामात करू शकतो, पण त्याला थोडंसं अजून हार्ड आपल्याला दाबावं लागणार आहे. तर ह्याला आपण थोडंसं मेहनतीचं काम आहे. <laughs> म्हणजे एक आर्टिस्टला काय काय बनावं लागतं, कार्पेंटर बनावं लागतं, तर कधी कधी पेंटर बनावं लागतं, म्हणजे कधी कधी काही काही गोष्टी कराव्या लागतात. म्हणजे लाईक आता क्लेबरोबर तर आपण काय काय करतो हे तुम्ही पाहिलंच आहे, किती वेगवेगळ्या प्रोडक्ट्सला आपण बनवतो. म्हणजे एका स्वयंपाक खोलीमध्ये कसे पदार्थ असतात तशा पद्धतीने आपण हे सगळे गोष्टी करत असतो. तर सगळंच यावं लागतं एका आर्टिस्टला, राईट? आणि ओह, उडतंय, हे जरा डेलिकेट काम आहे, पण त्याला अजून मला असं वाटतं मी थोडंसं जो होल आहे तो अजून थोडासा डीप करायला पाहिजे, म्हणजे तो स्क्रू त्याच्यामध्ये जाईल. तर आपण पहिल्यांदा बघूया की स्क्रू ह्याच्यामध्ये जातोय का. येस, हां, आता आपलं एक अशी ग्रीप अशी आली पाहिजे की जिथे आपण जर का आपण त्याला, हां हे बघा आता असं आलेलं आहे की जेणेकरून मी आता जर का स्क्रू टर्न करते तर तो टर्न व्हायला अडकतंय, म्हणजे it is easy for me. आता आपण हे लावणार आहोत.
सो सोपं आहे, बट कधी कधी कसं होतं की एवढ्या सगळ्या गोष्टी करायच्या असतात किंवा आपण जर का म बल्कमध्ये ऑर्डर घेत असतो ह्या सगळ्या गोष्टीला एक हेल्पिंग हँड जर का आपल्याला कोणाचा मिळाला तर खूपच छान वाटतं. कारण ह्या सगळ्या गोष्टी टाईम कन्झ्युमिंग तर आहेच आणि शिवाय थोडी ताकद पण लागते. आता बघा मी बसून करते तर मला जमणार नाही आहे, मला उभं राहूनच करायचं आहे हे. त्याला आपण अशा पद्धतीने, येस, थोडंसं वाटलंच तर मी ठोकेल आता त्याला, की जेणेकरून तो स्क्रू त्याच्यामध्ये छानपैकी बसेल. तर पण तर तुम्हाला ही आयडिया कशी वाटली की ही जर का तुम्ही Rukwat म्हणून वापरताय किंवा शोपीस म्हणून वापरताय तर ही कायमस्वरूपी होईल ना की ते एकदाच वापरलं आणि मग नंतर Rukwat झालं, काही दिवसांनी इथे तिथे पडणार नाही. तर ही कन्सेप्ट जी आहे ना मला ही खूप आवडली. कारण म्हणजे बरेचदा मी असं बघितलं की जे Rukwat बनवलं जातं ते थोडे दिवस जस्ट डिस्प्लेला केलं जातं आणि नंतर मग ते पडून राहतं. तर त्याच्याऐवजी जर का खरंच त्याचा काही वापर झाला तर किती छान ना. म्हणजे लाईक नवरी मुलीला तर आवडेलच नाही का की मी हे बनवलेलं आहे किंवा हे मी घेऊन आली आहे माझ्यासोबत. तर त्याचा जर का ती वापर करते, तिच्या बेडरूममध्ये ठेवतीये किंवा ती हॉलमध्ये डिस्प्ले करतीये ॲज अ शो पीस तिचे Rukwat आहे आणि ते वर्षानुवर्ष तिथे राहतात आहेत, तर ते ती कितीला किती आवडेल. म्हणजे जर का बरेच वर्षांनी नंतर जर का ती कुणाला दाखवती पण हे बघ माझं Rukwat कसं बनवलंय, तर it is very special moment, right? खूपच काय म्हणू शकतो एक अस एक मला शब्द नाही सुचत आहे तो परफेक्टली, पण I think की तो खूपच भारावून टाकणारा आहे किंवा मनाला अगदी आनंद देणारा मोमेंट आहे तो. आता तुम्ही बघू शकता हे आता ऑलमोस्ट टाईट झालेलं आहे, पण मला दोन्ही साईडला बघायचं, म्हणजे ह्याला पण बघायचं आहे आणि खालची जी आपली हे आहे, नेमका हा माझा स्क्रूड्रायव्हर आहे ना हा थोडा डॅमेज झाला असं वाटतंय मला, कारण मागच्या वेळेस मी जेव्हा केलं होतं त्याला चांगली शार्प पॉईंट होता. बघूया आपण ह्याच्यानेच करून बघूयात का होत नाही आहे. ह्याच्याने पण होत आहे छानपैकी. पॉइंटेड वस्तू, फक्त मला हात सांभाळायचा आहे माझा. निघतंच आहे. तर आपण ह्याला अजून दाबूयात थोडंसं. तर अशा पद्धतीने आपण ह्याला सील करतोच आहे आणि मग ह्याला नंतर आपण परत सेलोटेपनी पॅकिंग करणार आहोत. तर जर का तुम्ही ही Rukwat बनवत असाल किंवा तुम्हाला ही आयडिया आवडली असेल तर नक्की बनवा आणि मला शेअर करा किंवा माझ्याबरोबर काही आयडियाबद्दल कमेंट करा की तुम्हाला कसं वाटलं. ओके, तर आता मी ह्याला दाबणार आहे चांगलंच, कारण हे अजून स्क्रूड्रायव्हर इतकं छानपैकी चालत नाही आहे.
तर माझ्या टूलने आता मी थोडंसं त्याला दाबणार आहे, थोडंसं हातोडी काम करणार आहे मी कार्पेंट्रीचं. येस, आता छानपैकी बसेल. या स्क्रूला मला असं वाटतं थ्रेडिंग गेली की काय ते जाणे होतच नाही आहे नेमका. पण ओव्हरऑल आपलं जे मेन काम आहे ते तर झालेलं आहे की सेलो टेपने आपल्याला ह्याला पॅक करायचं आहे. तर अजून तुमची काय आयडियाज असतील तर मला नक्कीच सांगा कसं वाटतंय तुम्हाला. आणि रुखवतीचे काही अजून आयडियाज किंवा कन्सेप्ट असतील जे तुम्हाला वाटतं की मी करायला पाहिजे ट्राय, तर नक्की शेअर करा. आणि ही रुखवतीची जी आयडिया आहे ना ती खरं तर माझ्या वहिनींची आहे. मी जेव्हा हे क्ले मिनिएचर्स वगैरे बनवत होती ते तेव्हा त्यांनी एकदा सांगितलं की ताई तुम्ही Rukwat का नाही ट्राय करत. म्हटलं मला माहितीच नाही रुखवतीमध्ये काय असतं. तर ती एका लग्नात गेली होती तेव्हा तिने ते सगळ्या गोष्टीचा व्हिडिओ काढला होता आणि तेव्हापासून मग मी ठरवलं की okay yes, use star yes बघायला पाहिजे, वेळेवर सापडत नाही असं असतं ना बरंचदा. <laughs> तर तर तिने जेव्हा मला शेअर केलं की ओके, मग मी पूर्ण व्हिडिओ बघितला आणि मग मला आयडिया आली की येस आपण ह्या अशा अशा गोष्टी करू शकतो. आणि मग त्याच्याचबरोबर भातुकलीसाठी पण मी बऱ्याचशा गोष्टी करत राहिले. बघा आता मी स्क्रूड्रायव्हर शोधते स्टारवाला, मला वेळेवर भेटला तर ठीक आहे. जस्ट होल्ड करा तिथपर्यंत, मी ह्याला परत एकदा ठोकते जरासं. ओहो, उडालाच. आपण स्क्रूड्रायव्हरच घेऊयात. आता माझा स्क्रू जो कुठं पडला आहे तो मला शोधावा लागणार आहे, पण पाहूयात आपण. I hope ह्याच्याने, हां ह्याच्याने होईल छानपैकी. माझा स्क्रू आता कुठेतरी पडलाय. अशी बरीचशी गोष्टी असतात ना, आपल्याला कुठे कुठे बघायचं असतं की कुठे काय आहे. I think माझा स्क्रू इथेच कुठेतरी होता, पण नाही माहिती आता कुठे गेला. लाईट लावूयात आपण.
आपला जो स्क्रू आहे आता आपल्याला सापडत नाही आहे. <laughs> तर आता आपण काय करणार आहोत, ह्याला आता असंच ठेवूयात. मग थोड्या वेळाने मला जर का भेटला की मग मी त्याला लावेल, पण आता मला स्क्रू सापडत नाही आहे. सो आणि हा खूप मोठा होईल मला असं वाटतं ह्याच्यासाठी, कारण तो छोटावालाच त्याच्यासाठी होता. हो, हा नाही बसणार त्याच्यामध्ये, हा खूपच मोठा होईल. पण एकंदरीत हे आता आपण थोड्या वेळाने करूयात. मला तो स्क्रू शोधावा लागेल कुठे पडला आहे तो. आणि मग आता आपण हे करायला घेतो आहे. सो I hope मला हे व्यवस्थित तुम्हाला दाखवता येत आहे. आणि येस, आता मी ऑलरेडी ह्याला क्लीन वगैरे करून झालेलं आहे. आणि आता आपण ह्याच्यावरची जी फ्लेम आहे ही काढणार आहोत आणि ह्याला पहिला आपण क्लिअर करणार आहोत. ह्याच्यासाठी आपण टिश्यू पेपर किंवा आपल्याकडे जे कुठले छानपैकी वाईप्स असतील ते आपण ह्याला वापरायला पाहिजे अशा पद्धतीने. ओके, थोडीशी जर का धूळ वगैरे काय असेल तर त्याला पण आपल्याला क्लीन करायची आहे अशा पद्धतीने. आणि आता आपण ह्याला पॅक करणार आहोत. तर पॅक, ओ इथंच होता स्क्रू <laughs> भेटला, इकडे भेटला, आपण लावूयात. आता हे काम करून घेऊयात. आता आपण व्यवस्थित ॲडजस्ट केलं आहे तर हे बघा, आता हे दोरा जो आहे हा एक्स्ट्रा आहे, तो बाहेर आला आहे कारण ते स्टॅटिक एनर्जी तर जे आहे आपल्याला ह्याला कट करायचं आहे. आणि परत एकदा बघायचं आहे की आता कुठे काय आहे का नाही आहे. तर ह्याला पहिलं आपण व्यवस्थित ॲडजस्ट करणार आहोत आणि मग आपल्याला ह्याला फ्रेम लावायची आहे. अशा पद्धतीने आपण हे फ्रेम करणार आहोत ह्याला. तर हे करण्याच्या आधी पहिला आपल्याला ह्याला फिक्स करायचं आहे. ओके, तर आपण पहिला ह्याला सेलोटेपनी छानपैकी व्यवस्थित त्याला पॅक करूयात. एका ठराविक ह्याच्यामध्ये अँगलमध्ये बरोबर घ्यायचं आहे आणि त्याला पॅक करायचं आहे. एक्सेस जी पण आहे त्याला आपण कट करणार आहोत. हे खूप स्टिकी नसते, म्हणजे it's just for support. ह्याला खूप जास्त ॲडेसिव्ह नसतं किंवा हे नॉर्मल सेलोटेपसारखे नसतात. हे एकदम थिन लेअर असते एका सेलोटेपची. आणि ह्याच्याने आपण जस्ट त्याला की एकंदरीत आपल्याला एक अंदाजा यावा की okay, this is the perfect way. आपण ह्या पद्धतीने म्हणजे हे हलणार नाही ह्याची काळजी घेतोय आपण. आणि मग आपण ह्याला चारी साईडनी आपण ह्याला असं पॅक करतोय. तर सेफ्टी म्हणून म्हणजे लाईक आपल्याला ब व्यवस्थित बसतंय की नाही हे पण पाहण्यासाठी, आणि त्याच्याचबरोबर एक फर्मनेस यायला हवे ना, आपण जे काही चिटकवले त्याला आपण हलता कामा नाही आता ते, त्याच्यासाठी आपण हे करणार आहोत.
तर आपण हे सगळीकडनं आपण हे असं लावून घेतोय. नॉर्मली म्हणजे काही ठिकाणी मी पाहिले की त्याला फ्रेम नाही लावत आहे, असंच पण सेल करतात. हे असं जे पद्धतीने मी आता केलं आहे हे फक्त असं सुद्धा सेल करण्यात येतं. तर त्याची कॉस्टिंग थोडीशी लिटल लेस होते, म्हणजे जरा कमी होते आणि त्याच्याच पद्धतीने म्हणजे थोडं प्राईजमध्ये थोडा डिफरन्स पडतो. पण जेव्हा फ्रेम येते तेव्हा एक वेगळं लुक येतो. आणि ही फ्रेमला आता प्लास्टिक जी आहे ती आपण आता लगेच नाही काढणार आहोत, आपण पहिले ह्याला पॅकिंग करणार आहोत. स्पेशली आपण एक एक करून काढणार आहोत वरची. तर हा जो फील आहे ना, ते आयफोनचं सील कसं काढतो तशा पद्धतीचा येतो खरं तर. तर ह्याला नॉर्मली बऱ्याच ठिकाणी आपण स्टेपलसुद्धा करतो, म्हणजे डिपेंडिंग आपल्याला म्हणजे कुठल्या पद्धतीचं पाहिजे. आणि ह्याला आपण पहिलं सील अशा पद्धतीने एक म्हणजे एक काय म्हणू शकतो, एक ओव्हरऑल ड्राफ्ट म्हणतो आपण ह्याला, की एका पद्धतीने आपण ह्याला एक सिम्पल सपोर्ट म्हणू शकतो. आणि मग ह्याला पूर्णपणे आपल्याला सील करायचं. तर हे मी पूर्णपणे सील करून घेते आता आणि मग तुम्हाला दाखवते. ओके, तर ह्याला आपण आता एक एक करून आपलं काय म्हणतात <laughs> हे जे प्लास्टिक कोटिंग आहे ती काढायची आयफोनसारखी. आणि हे असं पूर्ण काढून घेतल्यावर एक स्पेस इथे इथे हे आता हलतंय, राईट, कारण अजून आपण फक्त वरच्याच भागाला लावलेलं आहे. तर आपण हे जेव्हा पूर्णपणे कंप्लीट करतोय ना, हे पूर्ण जेव्हा आपण ह्याला राऊंड पूर्णपणे करणार आहे तेव्हा आपल्याला एक वेगळाच लुक दिसणार आहे आणि एक फर्मनेस येणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण ह्याला एक पद्धतीने, तर बघा इथे थोडंसं असं वाटतं की थोडंसं हलतंय, तर थोडंसं आपल्याला सपोर्ट घ्यायचा आहे आणि त्याला परत सपोर्ट घेऊन परफेक्टली आपल्या फ्रेमबरोबर मॅच करायचं आहे. तर दिस is the way आपण अशा पद्धतीने ह्याला सील करतोय. एकंदरीत ड्राफ्ट म्हणू शकतो आपण. इथे काय आहे, ओके, इथे बघा एक छोटासा तुकडा राहिला आहे त्या रॅपर आपल्या कव्हरिंगचा. येस, तर अशा पद्धती, ओह बटन ऑन झालेलं आहे. तर बघा इतकं छान हे दिसतं ना, नंतर इतकं सुंदर, म्हणजे ॲज अन आर्टिस्ट म्हणून तर ऑफकोर्स मला ते खूप आवडतं की आपण जे काय करतो, राईट, आपल्या मेहनतीने आपण जे काय करतो ते आता तुम्हाला दिसेलच हे बघा की कशा पद्धतीने हे दिसतंय आणि इतकं सुंदर दिसतंय हे जेव्हा फुल पॅक्ड होतं आणि गिफ्ट रॅप करून कुणाला सरप्राईज म्हणून दिलं जातं ना, ती जी हे आहे ना फ्रिक्वेन्सी किंवा काय म्हणू शकतो एक फिलिंग, ती एक आर्टिस्टलाच कळते किंवा एक आर्टिस्टच समजू शकतो. तर ह्याच्यातलं जसं मी तुम्हाला सांगितलं की आतली जी चाळण आहे ती कशी बनवली आहे किंवा इनफॅक्ट ती किसणी आहे ती कशी बनवली आहे, तर असे काही तुम्हाला क्वेश्चन्स असतील तर नक्कीच कमेंट करा, मला आवडेल अगदी तुम्हाला सांगायला. तर आता हां, हे आपली बॅटरीचं वर्क राहिलेलं आहे, ते आपण आता कंप्लीट करून घेऊयात, कारण आपल्याला स्क्रू भेटलेला आहे. तर ह्याला आपण स्क्रूला अजून थोडंसं हे करून घेऊयात, पॅक करून घेऊयात. येस, ह्याला असंच सुद्धा म्हणजे नॉर्मली जर का तुम्ही बघितलं ना तर तुम्हाला फक्त असं पॅक करून मिळेल. आणि हे पण ह्याच्यामध्ये एक फिनिशिंग काय राहते, जसं मी म्हटलं की जर का आपली बॅटरी ही ओव्हर झाली तर असं नाही की आपल्याला हे फेकून द्यायचं आहे, we can replace it. ठीक आहे, हे काढून आपण रिप्लेस करू शकतो आपल्या बॅटरीला. तर आणि तो खूप चांगला पॉईंट आहे, कारण एकदा आपल्याला त्या वस्तूची अशी बघण्याची सवय झाली की बाबा इतके छानपैकी दिसतंय हे, तर ते विदाऊट लाईट मजा नाही येत. तर त्याच्यासाठी आपल्याला हे करणं गरजेचंच आहे. तर ह्याच्यामध्ये येस थोडंसं एफर्ट्स जास्त जातात किंवा एफर्ट जास्त घालावे लागतात आपल्याला ॲज अन आर्टिस्ट किंवा एक क्रिएटर म्हणून, पण जो फायनल प्रोडक्ट येतो ना आपला, तो खरंच खूप आउटस्टँडिंग वाटतो. आणि समोरच्याला त्याची किंमत तेव्हा कळते जेव्हा त्यांनी ते स्वतः पाहिलंय कसं बनतंय किंवा कशा पद्धतीने हे वर्क केलं जातं त्याच्या मागे. तर ही कन्सेप्ट फक्त माझी तीच आहे की लाईक हां फायनली <laughs> आता छानपैकी बसतंय. आता थोडं प्रेशर लावायचं आहे मला की ते आतमध्ये छानपैकी फिटिंग होऊन जाईल. तर आता आपण येस चांगलं बसलं आता. म्हणजे आपल्याला जर का आता बॅटरी चेंज करायची पुढे तर आपल्याला फक्त एकच काम आहे, मेन म्हणजे हा जो लॉक आहे ह्याला फक्त सरकवायचा, आपल्या घड्याळाच्या काट्यासारखं हा जरासं बाहेर येतो, ह्याला थोडंसं अजून मला इकडे सरकवायचं आहे जरासं, म्हणजे हा लॉक धरतोय. येस, अशा पद्धतीने. ओके, म्हणजे हे आपलं पॅक करून राहतंय, बाहेर येणार नाही आपलं. आणि शिवाय ह्याला आता आपण स्क्रूइंग नाही करणार आहोत, म्हणजे हे जर का आपल्याला वॉल माउंट पाहिजे तर आपण हे इथे असं क्लायंटच्या डिमांडवर, आता ह्याला मी लावणार नाही आहे कारण हे मी टेबल टॉपवर डिस्प्लेला ठेवणार आहे, ते आपण हे असे डिस्प्ले म्हणजे ह्याला पण स्क्रूइंग करून आपण एकंदरीत आपल्या क्लायंट्सला किंवा आपल्या कस्टमर्सच्या नीडच्या हिशोबाने आपण देतो. तर हे अशा पद्धतीने आपलं आज कंप्लीट झालेलं आहे फायनल प्रोडक्ट. तर तुम्हाला हे कसं वाटलं आणि तुम्हाला असे Live सेशन्स मी करावे की नाही करावे ह्याच्याबद्दल तुमचे जे व्ह्यूज असतील ते नक्कीच सांगा. आणि thank you so much. आजसाठी एवढ्यासाठीच दाखवत आहे. तर thank you so much. आणि जर का तुम्हाला असे व्हिडिओज आवडले तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. So that's it for today. Thank you so much. लवकरच भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.